नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान हे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आहे. मतदानाचा टक्का वाढण्यासाठी, मावळ लोकसभेच्या मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी मारुंजी हद्दीतील हिंजवडी कासारसाई रस्त्यादरम्यान असलेल्या अ, मदरसन कंपनीच्या जवळ कोलते पाटील गेटच्या अ, पाठीमागं असलेल्या चौधरी धाबा चौधरी धाबाने अ, मतदारांसाठी बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत जेवणावर तीस टक्के डिस्काउंट ठेवलेला आहे. तर हा चौधरी धाबा म्हणजे अ, पिंपरी मोशी येथील मेन शाखेची ही दुसरी शाखा मारुंजी हद्दीमध्ये कासारसाई हिंजवडी रस्त्यादरम्यान कोलते पाटील गेटच्या पाठीमागे आणि ए- ए- मदरसन कंपनीच्या बाजूला हा चौधरी धाबा आहे. प्रशस्त अशी व्यवस्था आहे. तर अ, या ठिकाणी चौधरी धाबाचे जे मालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहे. पण चौधरी धाबा म्हणलं की शुद्ध शाकाहारी धाबा आहे आणि इथल्या जेवणाची चव न्यारी आहे. काही या ठिकाणी खवय्ये आहेत. अ, काय सांगाल इथल्या जेवणाच्या चवीबद्दल आणि अ, जे काही किंमत आहे याबद्दल?
चौधरी ढाबा तर आम्ही नेहमीच जातो असतो मोशीला. मेन म्हणजे इथलं जे जेवण आहे ते एकदम चविष्ट आणि पौष्टिक आणि खिशाला एकदम परवडणारं. म्हणजे आपण जर आजच्या दिवशी जर कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये गेलो, दोघांचं बिल हजार रुपये येतं, पण चौधरी ढाब्यात दोनशे ते तीनशे रुपये दोघंजणं पोटभर खाऊ शकतात आणि चव पण एकदम छान आहे, क्वालिटी पण छान आहे.
बर तर अ, तर या ठिकाणी चौधरी धाबा झाल्यामुळं इथल्या खवय्यांची सोय झालेली आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल जेवणाबद्दल?
अ, माझं नाव साक्षी जावडे. मी खूपदा गेलेलो आहे चौधरी ढाब्यामध्ये, पण इथली क्वालिटी आणि मेन म्हणजे जेवणाची टेस्टी खूप छान आहे. त्याच्यामुळे आम्हाला आम्ही चौधरी धा ढाबा हा नक्की सुचवू तुम्हाला.
अ, यांनी मावळ लोकसभेच्या मतदानाच्या अ, टक्का वाढण्यासाठी जे मतदार आहेत, जे मतदान केलेले, यांच्यासाठी बुधवार दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसपर्यंत तीस टक्केची ऑफर ठेवलेली आहे. या ऑफरबद्दल काय सांगाल?
चौधरी ढाब्यावरती का?
हा, हा.
म्हणजे
तर मतदानाचा टक्का वाढण्यासाठी यांनी जेवणावर तीस टक्के ऑफर दिलेली आहे, सूट दिलेली आहे आणि यामध्ये तुम्ही मतदान केल्याचं अ, निशाणी दाखवायची आणि ती सूट भेटणार आहे. या स्कीमबद्दल काय सांगाल की मतदानाचा टक्का वाढेल आणि असे अनेक जण काही आईस्क्रीमवाले आहेत की तुम्ही मतदान केलेलं असेल, खून दाखवली तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट, त्याच धर्तीवर यांनी तीस टक्केचा डिस्काउंट दिला आहे. काय सांगाल?
मतदान तर हे करायलाच पाहिजे आणि यांनी जी ही सूट दिली आहे तर त्या सूटचा आम्ही नक्कीच उपयोग घेऊया, बस एवढंच सांगेल.
बरं, तर हे खवय्ये आहेत, सुसज्ज अशी व्यवस्था आहेत. तर बरेचसे बैठक व्यवस्था, धाबा म्हणलं की अ, जी अ, बाज असते आणि यामध्ये पाट असते. का काय, क्या नाम तुम्हारा और कैसा, क्या बताएंगे चौधरी ढाबा के बारे में?
मेरा नाम साहिल है, मैं पहले भी आता रहता हूँ इधर।
हाँ.
खाना तो एक नंबर है। इनका दूसरा होटल भी है, उधर भी खाना एक नंबर है। शुद्ध शुद्ध खाना, प्योर, कोई वो नहीं है, एक नंबर खाना है, सब कुछ अच्छा है।
तर या ठिकाणी चौधरी धाब्याचे जे मालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत की अ, मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी, लोकशाहीचा उत्सव असलेल्या या निवडणुकामध्ये मतदानाचा टक्का वाढला पाहिजे, यासाठी अ, चौधरी धाब्याच्या वतीने जी स्कीम आणलेली आहे, अ, आपके जो होटल होटल ने जो स्कीम लाई है कि जो अ, मतदान करेगा उसके लिए थर्टी परसेंट डिस्काउंट है, क्या नाम और क्या बताएंगे?
नमस्कार, सुरेंद्र चौधरी बोल रहा हूँ।
हाँ.
तो सर, दस बंदे को शेयर करके कोई भी आएगा व्यक्ति, उनको तीस परसेंट का डिस्काउंट है खाने का।
हाँ.
ये पंद्रह तारीख तक चालू है।
अच्छा, तो आपका जो चौधरी ढाबा है, इस, इसकी विशेषता क्या है, खासियत क्या है?
इसका अपना मोशी में पहले भी होटल चालू, ढाबा चालू है, तो खाना इधर शुद्ध खाना मिलता है। वैसे कोई खाने का जैसे रहता है ये वो मसाला तेज या कुछ भी, ऐसा कोई कुछ नहीं है। बिल्कुल घर जैसे खाना मिलेगा आपको। कभी भी आओ, दस लोगों को शेयर करके आओ, तो पंद्रह तारीख तक डिस्काउंट चालू है तीस टका।
तर या ठिकाणी ओहळे गावचे माजी उपसरपंच आहेत सोमनाथ इंगळे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल की मावळ आणि मुळशीच्या दरम्यान जे चौधरी धाबा, चौधरी धाबा म्हणले की मुळशीलाच आहे आणि प्रसिद्ध धाबा आहे, खवय्यांसाठी एक पर्वणी असते आपल्या या मुळशी हद्दीमध्ये जो चौधरी धाबा झालेला आहे, काय सांगाल, तुम्ही इथं येत असतात वगैरे?
अ, माझं एक विचारात एक माझे मित्र सुरेंद्रभाई चौधरी हे माझे मित्र आहे. दोन हजार तीनपासून आमची मैत्री आहे. त्यांना एक संकल्पना दिली मी, एक मोशीमध्ये दहा बारा चौधरी धाबे म्हणून आहे, तर आपल्या मावळ मुळशीमध्ये नाही आहे. तर त्यांना म्हणलं तुम्ही एक शाखा टाका आपल्या भागाला, कारण पूर्ण ही पूर्ण हॉटेल आहे आपल्या भागामधली, ती सगळी स्टँडर्ड हॉटेल आहेत, महागाडी आहे आणि त्यांचं खाण्याचं चवदार नाही आहे. तर आणि आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहारासाठी कडधान्याचं हे ठिकाण कुणाच कडधान्य जास्त भाज्या नाही आहे, त्यासाठी इथं राजमा, चवळी, मटकी अशा प्रकारे कडधान्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात आणि कमी बजेटमध्ये लोकांना योग्य ते रेटमध्ये रेट ते लावलेत आहेत. आणि त्यासाठी त्यांना मी सांगितलं, बाबा हे कमी बजेटमध्ये ठेवा, आड्याल पड्याल दोन रुपये कमी कमवा, पण छान विनियोजन करून त्यांनी राब बनवलं आहे आणि आपल्या लोकांसाठी छान सुविधा आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
बरं. अ, मतदान करणाऱ्या मतदात्यांसाठी त्यांनी पंधरा मे पर्यंत जे काही जेवणामध्ये तीस टक्केची सूट ठेवलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
तर आम्हाला पण वाटतं सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावं, घरोघरून लोक बाहेर निघावं. त्यासाठी मी त्यांना एक संकल्पना सुचवली की की तुम्ही काहीतरी डिस्काउंट आपल्या हॉटेलवर ठेवा. तर त्यांनी आपल्या विचाराला एक तुलना देऊन त्यांनी एक संकल्पना तीस टक्के त्यांनी डिस्काउंट दिला. त्यांचं मनापासून चौधरी धाबाच्या वतीने खूप आभार.
चौधरी धाबा यांचं जे मेनू कार्ड आहे एकदम साधं की सर्वसामान्य नागरिकाला पण हे परवडल असं हे मेनू कार्ड आहे. आणि यांचं स्पेशल म्हणजे स्टार्टर आहे, रोटी आहे, राईस आहे, रायता आहे, सब्जी आणि पनीर सब्जी यांचं वैशिष्ट्य आहे. तर अवश्य एकदा चौधरी धाबा शाखा क्रमांक दोन मारुंजी मदरसन कंपनीच्या जवळ कोलते पाटील गेटच्या मागे अवश्य एकदा भेट द्या आणि इथला आनंद घ्या. चौधरी धाब्याचा हा मेनू कार्ड आहे की महागाईच्या जमान्यामध्ये सर्वसामान्याच्या खिशाला परवडल असा हा चौधरी धाबा रुचकर आणि स्वादिष्ट, एकदा खाल तर परत परत याल असं वैशिष्ट्य आहे. चौधरी धाब्याचे मालक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल स्कीमबद्दल? तुम्ही मतदानाचा टक्का वाढण्यासाठी मावळ लोकसभेच्या मतदानाच्या टक्क्यात वाढ व्हावं म्हणून स्कीम ठेवलेली आहे, तीस टक्के सूट, काय सांगाल?
जितने से जितने ज़्यादा वोटिंग होगी और तीन दिन के लिए हमारा ऑफर है, थर्टी परसेंट डिस्काउंट देंगे। जो वोट करके आएगा, हमें दिखाएगा कि हमने वोट किया है, उनको हम आज बारह तारीख से पंद्रह तारीख तक हमारा ऑफर रहेगा थर्टी परसेंट डिस्काउंट, जिन्होंने वोट किया रहेगा। हम चाहते हैं कि ज़्यादा से ज़्यादा वोटिंग करें लोग, आने वाले जो भी पार्टी रहे लोगों को पता चलना चाहिए उनके वोट की क्या वैल्यू है। उस हिसाब से हमने ये सोच के लिए है लोग ज़्यादा से ज़्यादा वोट करें और हमें हमारे यहाँ कॉन्टैक्ट करें, हमारी तरफ से उनको डिस्काउंट रहेगा पंद्रह तारीख तक।
अ, ये चौधरी ढाबा जो है इसकी विशेषता क्या है?
सर एक तो हमारा रीज़नेबल प्राइस है और हम यहाँ नाइनटीन एटी फोर से शुद्ध शाकाहारी भोजन देते हैं सबको। हमारा प्राइस रीज़नेबल है और अच्छी क्वालिटी का फूड देते हैं हम सर। हमारे पास पंजाबी डिश मिलती है, नॉर्थ इंडियन फूड मिलेगा आपको सर। हमारे पास महाराष्ट्रियन डिश कुछ मिलेंगी आपको, मैक्सिमम आपको आपको पंजाबी डिश मिलेंगी हमारे पास। तो स्पाइसी तड़का रहता है जैसे, वैसा सब मिलेगा सर आपको खाने में।
तर चौधरी धाबा म्हणजे पंजाबी डिशेस तुम्हाला पूर्ण या ठिकाणी मिळण्याचं ठिकाण आहे. तर मारुंजी मदरसन कंपनीच्या जवळ कोलते पाटील अ, स्कीमच्या गेटच्या मागं अवश्य एकदा या चौधरी धाबाला भेट द्या आणि मतदान करून तीस टक्के तुमच्या जेवणावर सूट मिळवा. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.